श्री क्षेत्र चिंचली मायाक्का देवी यात्रेसाठी जाणाऱ्या सर्व भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा आणि आपली यात्रा प्रवास सुखकर होवो हीच मायाक्का देवी चरणी प्रार्थना. शुभेच्छुक सागर बाहुबली कलेक्शन जत व श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत अध्यक्ष बसवराज अलगुर महाराज परिवार व बीबीएम न्यूज नेटवर्क.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
विस्तारित म्हैसाळ योजनेच्या दुसऱ्या टप्प्याला मंजुरी. जत तालुक्यात स्वातंत्र्याची पहाट: तम्मनगौडा रवी पाटील. जत तालुक्यातील वंचित पासष्ट गावांच्या विस्तारित म्हैसाळ योजनेच्या दुसऱ्या टप्प्याच्या कामाची निविदा जलसंपदा विभागाने प्रसिद्ध केली आहे. नऊशे एकोणऐंशी कोटी रुपये त्यासाठी मंजूर करण्यात आले. दुष्काळी जत तालुक्याचा यामुळे भाग्योदय झाला असून स्वातंत्र्याची नवी पहाट उगवली असल्याची प्रतिक्रिया भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख व केंद्रीय रस्ते सुरक्षा समितीचे संचालक तम्मनगौडा रवी पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
नमस्कार. आज जत तालुक्याला खरं स्वातंत्र्य मिळालं म्हणजे काय, सत्तर ते पंच्याहत्तर वर्ष झालं जत तालुक्यामध्ये म्हैसाळच्या पाण्यावर प्रत्येक पक्षाने राजकारण केलेलं आहे. यामध्ये ज्या मुद्द्यावर, ज्या गोष्टीला जनतेसमोर नेऊन अनेक लोक पाणी आणतो, म्हैसाळचे हे करतो ते करतो, जत तालुक्याला प्रत्येक गावात पाणी आणतो, असे अनेक मुद्द्यावर जी लोक निवडणूक केलेले होते त्या गोष्टीला आता पूर्णविराम लागलेला आहे. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब जलसंपदा मंत्री व राज्याचे नेते उपमुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री या दोघांच्या प्रयत्नातून आज म्हैसाळचे दोन्ही टप्प्याचे कामाचं आज मंजुरी आणि निविदा निघालेल्या आहे. खरं म्हणजे यामध्ये पाणी संघर्ष समिती असतील, अनेक आध्यात्मिक लोक असतील, अनेक लोक या पाणीसाठी प्रयत्न केलेले आहे आणि काही नेत्यांनी मात्र ह्या पाण्याचा मुद्दा घेऊन प्रत्येक इलेक्शनमध्ये वेगवेगळं वळण लावून लोकांना वापर केलेले आहे. आता खरं म्हणजे काही लोक श्रेय घेण्यासाठी पुढे येतील की आमच्यामुळं, आमच्या संघर्षामुळं हे झालं ते झालं. त्या लोकांना त्या लोकांना खरंच जतची जनतेने आता उर्वरित येणाऱ्या काल कालावधीत जागा दाखवायला पाहिजे की त्या प्रत्येकांना आता जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांना पाच पाच वर्षाची मुदत लोकांनी दिलेली आहे, त्यांच्या कार्यकालात झालेले नाही आणि केवळ केवळ भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पंतप्रधान जलसिंचन योजनेमध्ये हा योजना घेऊन खूप मोठं जत तालुक्याला न्याय दिलेले आहे. येणाऱ्या कालामध्ये जतचे उत्तरोत्तर उन्नती होणार आहे. त्यामध्ये इथून पुढं जतचे विकास आणि पर कॅपिटा इन्कम असतील, आता उद्योगधंदे असतील, येणाऱ्या काळामध्ये येणार आहे. यासाठी मुख्य म्हणजे जतची जनतेने आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी पाण्याच्या मुद्द्यावर सरकारचे विरोधात केले, काही लोक थट्टा केले, ह्या विस्तारित योजना होऊ शकत नाही, कधी होणार आहे, काय आहे, त्याचे टेंडर कधी निघणार आहे आणि ही योजना होणार होतं. ज्यावेळी योजनेची अनाउन्समेंट झाली, निविदा होणार होतं की आमच्या कोंबड्यांना दिवस उगवतोय असं इथं जतमध्ये बसून शासन दरबारी फॉलोअप न घेता जतमध्ये बसून काही लोकांनी याचं श्रेय घेणे, लोकांना मूर्ख करणे किंवा पॉलिटिकलमध्ये आपलं महत्वाकांक्षा, राजकीय महत्वाकांक्षा वाढवणे असे अनेक प्रकार काही नेत्यांनी केलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवावी आणि यामध्ये जतचे भाग्योदय इथून पुढे होणार आहे असं मी सांगतो. आणि यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब यांना आम्ही सातत्यानं प्रयत्न केलो आणि भारतीय जनता पक्षाचे एक छोटं कार्यकर्ता, एक विधानसभा प्रमुख म्हणून एक वर्षामध्ये अनेक वेळा ज्यावेळी देवेंद्रजींना भेटलो, बावनकुळे साहेबांना भेटलो, याच मुद्द्यावरती आपण चर्चा केलेली आहे. हे आपलं जतमधले ह्या मंजुरीचं आनंदोत्सव साजरा होणार आहे. मोठ्या प्रमाणात आपण या योजनेची स्वागत करू, जल्लोष करू आणि इथून पुढे जतचे भाग्योदय होणार आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.